अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या जीवनात अशा बरेच गोष्टी घडत असतात. मग त्या चांगल्या असो किंवा वाईट असो, अशा बऱ्याच ज्या गोष्टी घडतात तर त्याच्या आधी आपल्याला काहीतरी संकेत येत असतात, पण ते संकेत आपल्या लवकर लक्षात येत नाही. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जाग येते. आता ज्यांना ज्यांना झोपायला जर उशीर होत असेल, समजा 12-2 जर वाजत असेल तर त्यांना ह्या टायमिंगला जाग येईल असं नसतं. पण ज्या कुणांना 3 ते 5 या दरम्यान जाग येत असेल तर त्यावेळेस काय करायचं? बघा, आता असं नाही की आपल्याला पहाटे 3 आणि 5च्या दरम्यान जाग आली की उठून आंघोळ करायची आणि आपलं काम करायचं असं नाही. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, पहाटे च्या दरम्यान आपल्याला ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला जर जाग आली तर आपण बघतो तर आणखीन बराच वेळ आहे म्हणून आणखीन जाऊन झोपतो, किंवा झोप जर येत नसेल तर आपण मोबाईल चालू करतो. मोबाईल इंटरनेटवर म्हणा, व्हॉट्सअप म्हणा, असं काही पण चालू करून आपण टाईमपास करतो की पहाटं अजून भरपूर टाईम आहे म्हणून. तर असं करण्यापेक्षा बघा, तुम्हाला जर पहाटेच्या टायमिंगला जर जाग आली तर तुम्ही थोडा वेळ बसायचं आणि तरी पण तुम्हाला झोप नाही आली तर उठायचं, आंघोळ करायची आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं. बघा, पहाटेच्या टायमिंगमध्ये, या ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगमध्ये जर तुम्ही स्वामी महाराजाचं नामस्मरण केलं तर तुमचा अख्खा दिवस इतका प्रसन्न आणि इतकं तुम्हाला छान वाटेल की तुमचा दिवस कसा गेला आणि कसा कसा आला आणि कसा गेला हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. इतकं मन प्रसन्न असं त्या दिवशी तुम्हाला वाटणार आहे. तर आपण बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपण गुरुचरित्र पारायण करताना ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगलाच करत असतो. तर बरेच जण करतात, मी पण गुरुचरित्र पारायण करताना ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगलाच करत असते. तर मी 2:30-3 वाजता उठते आणि त्या टायमिंगला आंघोळ, माझं सगळं काम आवरून आंघोळ फिंघोळ करून गुरुचरित्र पारायणाला बसते. तर तो टायमिंग, ती वेळ इतकी छान आणि प्रसन्न असते. कोणता शोर नसतो, कोणता आवाज नसतो, फक्त येऊन जाऊन पक्ष्यांचा किलबिलाट तेवढा असतो. नाहीतर वाहनांचा आवाज नको, माणसांचा आवाज नको, लेकरांचा आवाज नको, कशाचासुद्धा आवाज नको, फक्त एकदम शांत वातावरण. आणि जे आपण गुरुचरित्राची जी पोथी वाचत आहोत तर त्याच्यावर इतकं आपलं पूर्ण लक्ष त्याच्यावर केंद्रित होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरीकडं आपलं कुठेही लक्ष जात नाही. गुरुचरित्र पारायण वाचताना पूर्ण आपलं लक्ष त्या पोथीतल्या शब्दावर, त्याच्यावर जे त्या पोथीमध्ये जे काही अध्याय आहेत त्याच्यावर आपलं ते लक्ष जातं आणि इतर कुठेही आपलं लक्ष भटकत नसतं. कारण तो एक ब्रह्ममुहूर्ताचा टाईम असतो आणि तो सकाळचा टाईम असतो, जेणेकरून आपलं मन इकडं तिकडं भटकत नाही आणि आपलं पूर्ण लक्ष त्या आपल्या गुरुचरित्राच्या पारायणावर असतं. त्यामुळेच ब्रह्ममुहूर्ताचा टाईम हा खूप चांगला आणि प्रभावशाली मुहूर्त असतो तो. तर बघा, आता बऱ्याच जणांना जाग आलीच तर ह्या टायमिंगला बघा बरेच जण लेकरं काय करतात, परीक्षा असेल की पहाटेच्या टायमिंगमध्ये उठून अभ्यास करतात. बरेच जण पहाटे 5 वाजता उठून व्यायामला जातात. तर ते का जातात, पहाटे उठून का अभ्यास करतात? तर पहाटे अभ्यास केलेला हा पूर्णपणे लक्षात राहतो आणि पहाटेच्या व्यायामला गेल्यावर दिवसभर आपलं मन आणि शरीर पण प्रसन्न राहतं आणि मन पण प्रसन्न राहतं, शरीर पण एकदम आपलं व्यवस्थित टवटवीत राहत असतं. त्याच्यामुळे सकाळी पहाटे लोकं वॉकला जात असतात. तर अशा ब्रह्ममुहूर्ताचे असे बरेच फायदे आहेत की आपण ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला उठल्यावर काय करायचं. आता 3 ते 5च्या दरम्यान जाग आलीच आणि नंतर जर आपल्याला झोप येत नसली तर आपण आंघोळ करायची, आपलं काम आवरायचं पटपट, देवपूजा करायची आणि जप करायचं, स्वामींचा जप करायचा आणि बाकीचं आपलं सगळं काम उरकायचं. बघा, आपलं काम पण पटकन होतं आणि आपला पूर्ण दिवस पण एकदम फ्रेश आणि छान असा जातो. आणि फक्त स्वामी महाराजांना एवढीच प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, माझा आजचा दिवस तुमच्या कृपेमुळे खूप चांगला गेलेला आहे, असाच आलेला प्रत्येक दिवस असाच तुमच्या कृपेने छान आणि चांगला जावो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी आपण प्रार्थना करायची आहे. आणि असंच ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला जाग आल्यास स्वामी महाराजांकडे हीच आपल्याला एक प्रार्थना करायची आहे की येणारा प्रत्येक दिवस आमचा सुखाचा आणि समाधानाचा जावो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि ज्यावेळेस आपल्याला ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला जाग येईल तर खरं तर हे शुभ संकेत असतात. जाग कशामुळे येते आपल्याला ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला आपल्याला जाग का येते? कारण हे एक शुभ संकेत असतो. ज्यावेळेस आपले चांगले दिवस येणार असतील तर त्यावेळेस आपल्याला पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जाग येत असते. तर ही जाग का येत असते की आपल्या जीवनातले दिवस बदलणार असतात, आपल्या जीवनात चांगले दिवस येणार असतात. तर हे शुभ संकेत आपल्याला स्वामी महाराज देत असतात, पण बऱ्याच वेळेस ते आपल्याला जाणवत नाहीत, समजत नाहीत. तर खरं तर हाच तो प्रकार असतो की आपल्याला पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगमध्ये जाग येते. तर ती जाग येणे म्हणजे हेच कारण आहे की बघा, ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगमध्ये 3 ते 5च्या दरम्यानच्या टायमिंगमध्ये प्रत्यक्ष देवसुद्धा आपल्या धर्तीवर त्यांचं लक्ष असतं, आपल्या माणसांवर देवांचंसुद्धा लक्ष असतं की कोण काय करतं कोण काय नाही. आणि प्रत्यक्ष ह्या टायमिंगमध्ये या टायमिंगमध्ये देवसुद्धा वरून फुलाचा वर्षाव करत असतात. तर ह्या टायमिंगमध्ये देवाची पूजा केलेली नक्कीच देवांपर्यंत पोहोचत असते. तर असं पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जाग आल्यानंतर हा एक शुभ संकेत असतो आणि या टायमिंगला आपली कोणतीही सेवा केलेली व्यर्थ जात नाही, वाया जात नाही. तर या टायमिंगमध्ये आपण स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळण्याशिवाय राहणार नाही आणि स्वामींची कृपा ही सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर असा आहे पहाटे 3 ते 5च्या ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगवर शुभ संकेतच मानला जातो. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आवडला असेल तर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा अशा एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.